माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज रविवार, खंडेराव जागर, खंडेरायाचे गाणे. धने सारंग बागेत जाना, धने सारंग बागेत जाना, मला फुलांचा गजरा आणा, मला फुलांचा गजरा आणा. धने सारंग बागेत जाना, मला फुलांचा गजरा आणा. धने सारंग बागेत जाना, मला फुलांचा गजरा आणा. मला नाही नाही म्हणू नका, मला नाही नाही म्हणू नका, माझं थोडं तरी तुम्ही ऐका, माझं थोडं तरी तुम्ही ऐका. मी सांगते तुम्ही ऐका, मी सांगते तुम्ही ऐका. मला फुलांचा गजरा आणा, मला फुलांचा गजरा आणा. धने सारंग बागेत जाना, धने सारंग बागेत जाना, मला फुलांचा गजरा आणा, मला फुलांचा गजरा आणा. धने सारंग बागेत जाना, मला फुलांचा गजरा आणा. धने सारंग बागेत जाना, मला फुलांचा गजरा आणा. शिव लढते तुमची राणी, शिव लढते तुमची राणी, धनी असून केवल वाणी, धनी असून केविल वाणी. तिचं जीवाचं नाही कोणी, तिचं जीवाचं नाही ना कोणी. तुम्हा वाचून जेजुरी सुनी, तुम्हा वाचून जेजुरी सुनी. कधी संगती फिरायला न्याना, कधी संगती फिरायला न्याना. हो मला फुलांचा गजरा आणा, हो मला फुलांचा गजरा आणा. धने सारंग बागेत जाना, धने सारंग बागेत जाना, मला फुलांचा गजरा आणा, मला फुलांचा गजरा आणा. माझी हौस खंडेराय पुरवा, माझी हौस खंडेराय पुरवा. तुम्ही घोड्यावर मला मिरवा, तुम्ही घोड्यावर मला मिरवा. माझी ताईची थोडीशी जिरवा, माझी ताईची थोडीशी जिरवा. लई भांडत होती मला परवा, लई भांडत होती मला परवा. पहिल्या मुगड्या घालते काना, जुन्या मुगड्या घालते काना. मला फुलांचा गजरा आणा, मला फुलांचा गजरा आणा. धने सारंग बागेत जाना, धने सारंग बागेत जाना, मला फुलांचा गजरा आणा, मला फुलांचा गजरा आणा. धने सांगते तुम्हा ऐका, मला फुलांचा गजरा आणा, मला फुलांचा गजरा आणा. धने सारंग बागेत जाना, मला फुलांचा गजरा आणा, मला फुलांचा गजरा आणा. यंकोट यंकोट जय मल्हार, यंकोट यंकोट जय.